हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज आहे भोगी. तर तुम्हाला भोगीच्या खूप खूप शुभेच्छा आहे. तर मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी येणाऱ्या भोगीचा अर्थ आपण समजून घेऊया. तर भोगी हा शब्द हा भुंज या धातूपासून बनला आहे. याचा अर्थ खाणे आणि उपभोगणे, खाणे किंवा उपभोगणे असं पण म्हटलं जातं. तर या भोगी आनंदाचा आणि उपभोगाचा सण म्हणजेच साजरा करण्यात येतो. तर मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशीच असते भोगी. तर भोगीच्या दिवशी आपल्याला bhogi bhaji म्हणजे मिक्स भाज्या असतात आणि भाकरी याला खूप महत्त्व असतं. तर हिवाळ्याच्या ह्या येणाऱ्या हंगामीमध्ये भाज्या अनेक रोगापासून आपलं संरक्षण करतं. मकर संक्रांतीपासून थंडीचा जोर वाढतो. अशा स्थितीत आपल्याला रोगराई देखील पसरतात. त्यामुळे आपल्या या दिवसामध्ये आपलं संरक्षण व्हावं यासाठी भोगी आणि मकर संक्रांतीचा सण साजरा करण्यात येतो. कारण हिवाळ्यामध्ये या भाज्या एकत्र खाल्ल्यास रोगराईपासून आपलं संरक्षण होतं. तर हा महाराष्ट्रामध्ये एक सण आहे जो न खाई भोगी तो सदा रोगी असं म्हटलं जातं महाराष्ट्रामध्ये. तर तुमच्याकडे पण असं म्हटलं जातं का ते नक्की सांगा. खरं तर हा सण म्हणजे नात्यातले ओलावा कायम राहावा आणि नाती आणखी दृढ व्हावी असे त्यामागील उपदेश आहे. तर आज शांकभरी पौर्णिमा आणि म्हणजे पौष महिन्यातली पौर्णिमा आणि भोगी ह्या एकाच दिवशी आलेला आहे. तर खरंच हे खूप शुभ दिवस म्हटलं जातं. आजच्या दिवशी पौर्णिमा आणि आपली शांकभरी पौर्णिमा आणि भोगी पण आलेली आहे. तर अशा मस्त हिरव्यागार भाज्या मी आणल्या होत्या. त्यामध्ये मिक्स भाजी आपल्याला अशा प्रकारे करायची असते. तर तुम्ही कशी करता ते बी नक्की सांगा. तर अशा म्हणजे माझ्याकडे साधी सिंपल करते मी, असे आमच्या गावाकडे जसे पद्धतीत असतं तसं. तर इथे लास्टला मी तीळ घालून असं शिजवत आहे. तर हा व्हिडिओ हा आहे काल रात्रीचा, म्हणजे भोगीच्या आदल्या रात्रीचा. तर इथे मी लाडू करायला घेतले होते. म्हणजे लाडू म्हणजे चिक्की असते ना, तर त्या पद्धतीने. तर माझी चिक्की जास्तच इथे म्हणजे उशीर झाला मला ते पाडायला, त्याच्यामुळे चिक्कीचा आकार थोडासा बिघडला माझ्याकडून, कारण ते थोडंसं उशीर झाला माझ्याकडून त्यामुळे. तर त्यानंतर आपली आज भोगी आहे, तर त्यानिमित्ताने अशी सुंदर पूजा केली मी. त्यानंतर आज आपल्याला अन्नपूर्णा देवीची पूजा आणि अभिषेक करायचा असतो. तर इथे आपल्याला अन्नपूर्णा जे आपल्या घरामध्ये असतेच, कारण अन्नपूर्णाचे खूप महत्त्व आहे. कारण अन्नपूर्णा आपल्या प्रत्येक देवघरात असते, प्रत्येकांच्या घरी असते. तर ती आपल्याला अन्नधान्याची कधीच कमतरता पडू देत नाही. घरामध्ये जे आर्थिक सुख असतं तर ते नेहमी सुख समाधान आपल्या घरात नेहमी राहतं. तर अशा प्रकारे मी ते छान अशी अभिषेक केलेला आहे अन्नपूर्णा देवीचा. आणि प्रत्येक पौर्णिमेला आपल्याला आपल्या कुलदेवीची पूजा केलीच पाहिजे प्रत्येक घरामध्ये, कारण आपल्या लक्ष्मीचा वास नेहमी आपल्या सुखा समाधान नेहमी राहते घरामध्ये.
आज शांकभरी पौर्णिमानिमित्त अन्नपूर्णा देवीला आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. तर आपली तर्जनी आणि आपले जे करंगळी सोडून जे मधले 3 बोटं असतात त्यांना कुंकू पकडून आपल्याला खालून वरेपर्यंत आपल्याला हे कुंकू टाकायचं आहे. तर आपल्याला ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे असा नवार्ण मंत्र म्हणत आपल्याला संकल्पयुक्त ही पूजा करायची असते. तर बघा शकता आज पौर्णिमेची माझी पूजा झालेली आहे. तर तुम्हाला थोडक्यात दाखवले तर मी इथे 108 वेळेस पौर्णिमेचं एक कुंकुमार्चन केलेलं आहे. त्यानंतर असा नैवेद्य दाखवला, भोगीची आपल्या बाजरीची भाकरी आणि bhogi bhaji अशा प्रकारेचा नैवेद्य आणि आपले काल मी थोडेसे लाडू केले होते तिळाचे, तर ते नैवेद्य म्हणून दाखवलेला आहे. तर अशा प्रकारे आपल्या स्वामींना पण मी आज म्हणजे मुजरा करत आहे. तर अशा पद्धतीने भोगीची माझी पूजा आणि खूप छान प्रसन्न वातावरणामध्ये सकाळी सकाळी माझी पूजापाठ सगळे झालेले आहे. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहायला विसरू नका. तर चला मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.